या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
एकोणीसशे ऐंशी सालामध्ये गणेशखिंड गणपतीचे मंदिर स्थापन करण्यात आले. एकोणीसशे बहात्तर साली जुन्नर गणेशखिंड रस्ता सुरू झाला. तो सुरू होत असताना त्या ठिकाणी गणेशाची पूर्वीपासूनच मूर्ती होती, परंतु एकोणीसशे ऐंशी सालामध्ये मंदिराचं काम पूर्ण करून त्यामध्ये मूर्ती स्थापन करण्यात आली. राजे शिवाजी चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी अकरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी परिसरातील लाखो भाविकांनी गणेशखिंड गणपतीचं दर्शन घेतलंय.
अं, हे गणेश खिंड जे मंदिर आहे हे कधीपासून अं, हे झालेलं आहे?
गणेश खिंड हे गणेश गणपती पुरातन पासून आहे.
हा.
जेव्हा गणेश खिंड त्या त्या गणपतीच्या नावावरून गणेश खिंड नाव पडलेलं आहे.
बर.
हे जे मंदिर बांधलेलं आहे तर ते एकोणीसशे ऐंशी साली बांधलेलं आहे. कामगार तिथं गणेश खिंडीचा रस्ता चालू होता, त्या कामगारांनी बांधलेले गणेश खिंड नाव आहे. कुठले धोका होऊ नये अशा पद्धतीचं हे पावन होणारं मंदिर आहे.
महाराज
कार्यक्रम हा जो कार्यक्रम चालू केला दोन हजार दोन सालापासून
बोला.
जेव्हा आपण स्टार्टला कार्यक्रम चालू केला होता तेव्हा आपण छोटीशी पूजा करीत होतो.
हा.
आपल्या मडबारा परिसरातील सर्व राजा शिवाजी चालक मालक संघटना म्हणून सर्व आम्ही दहा बारा जण होतो.
हा.
त्यावेळेस आपण सत्यनारायणाच्या पूजा करून आपण सुरुवात केली आणि खऱ्या अर्थाने खंडोपूजा असतील, फुलवाडीकर मंडळी असतील आणि सर्वच भागातल्या मंडळींनी तिथून पुढं जे सुरुवात केली तर आजपर्यंत हा कार्यक्रम
या नावाने अकरा वर्ष आले. अकरा वर्षाचा आता कार्यक्रमाचा अकरा वर्ष आहे. तरी सर्व संदर्भात सर्व पंचक्रोशीतील सर्व जे मुंडेवाडी असेल, इकडं खामगाव असेल, मड, पारगाव, नेरकर वस्ती, सर्व परिसरातील लोकांना अन्नदानासाठी किंवा इथं येण्या जाण्या करत असल्यामुळं सर्वच लोक सहकार्य करतात आणि चांगल्या प्रकारचे आमचे देवराम शेट्ट सदाकाळ आहेत, आमचे कैलास महाराज नाईकनी आहेत, आमचे खंडू शेठ अध्यक्ष आहेत, आमचे मोहन शेठ राऊत आहेत, राऊत शेठ सखाराम शिंदे, आमचे पैलवान के के मस्करे, हे सगळे मिळून या संस्थेचं काम करतात. तरी चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. इथून पुढे बी असंच काम चालू राहील याची आम्ही दावी.
गणेश खिंड सेवा संस्था गणेश खिंड या नावाने आम्ही पंचक्रोशीतील सर्व सभासद मिळून या ठिकाणी संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेला मार्गदर्शन बालयोगी मच्छिंद्रनाथ महाराज, बालयोगी निर्मलनाथ महाराज आणि महंत योगी बेलनाथजी स्वामी महाराज यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून कलशारोहणाचा कार्यक्रम केल्यानंतर तिथून पुढे गणेश खिंड सेवा संस्थेने सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी हा जो उत्सव साजरा केला, जो कार्यक्रम चालू ठेवला, तो आजतागायत अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. आणि मोठमोठे कीर्तनकार जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाची ख्याती आहे असे कीर्तनकार या ठिकाणी येऊन ज्ञानदानाचं कार्य, त्याचबरोबर पंचक्रोशीतील जे अन्नदाते आहेत त्यांच्या माध्यमातून सर्व भाविकांना अन्नदानाचं फार मोठं योगदान या निमित्तानं संस्थेच्या वतीनं केलं जातं. त्याचप्रमाणे वर्षभराची जी संकष्टी चतुर्थी असते, प्रत्येक संकष्टी चतुर्थीला या ठिकाणी केळीचा प्रसाद भाविकांना ताजने कुटुंबियांच्या वतीनं, काही अनेक काही अन्नदाते आहेत त्यांच्याही माध्यमातून या ठिकाणी चतुर्थीला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना हा प्रसाद या ठिकाणी दिला जात असतो. गणपती बाप्पाची सेवा जे सर्व सदस्य काही भाविक या ठिकाणी अगदी मोठ्या अंतकरणाने या ठिकाणी येऊन निस्वार्थीपणाने सेवा ही या ठिकाणी करत असतात.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, गणेश खिंड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.